नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण काल निकाल सगळे पाहिलेले आहेत आणि नांदेड लोकसभेचे निकाल ऐतिहासिक लागलेला आहे. वसंतराव चव्हाण पंच्याण्णव हजार नऊ मतांनी भरपूर आघाडी घेऊन निवडून आलेले आहेत आणि प्रताप पाटील चिखलीकरांना पराभव पत्करावा लागलेला आहे. अशोक चव्हाणांच्या मराठवाड्याच्या नेतृत्वावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे की भाजपने Ashok chavan हे करिश्माई नेतृत्व आहे, संपूर्ण मराठवाड्याचं नेतृत्व ते करतील म्हणून त्यांना भाजपमध्ये घेतलं आणि भाजपमध्ये घेतल्या घेतल्या त्यांनी प्रवेश केल्या केल्या दुसऱ्या दिवशी ते राज्यसभेचे खासदार झाले. पण आपण पाहतो की ज्या मतदारसंघामध्ये वंचित आघाडीच्या यशपाल भिंगेच्या एक लाख सहासष्ट हजार मतं खाण्यामुळं Ashok chavan पडले होते, तेच प्रताप पाटील आणि Ashok chavan दोघं एकत्र असताना लोक असं म्हणत होते की त्यांचे चार लाख ह्यांचे चार सहजपणे भाजपची जागा निवडून येईल. पण नेते गेल्यानंतर जनता जात नसती हे आपण मागच्या दोन महिन्यापासून सांगतो आहोत. आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि जनता जेव्हा निवडणूक हातात घेते आणि नांदेड मतदारसंघ असा राहिलेला आहे की या ठिकाणी मागं व्यंकटेश काब्दे जेव्हा निवडून आले एकोणनव्वदला व्ही पी सिंगाच्या वेळेस, जेव्हा जनता दलाचं चक्र जेव्हा फिरलं तेव्हा सुद्धा त्यांनी असं काय फार प्रचार केला नव्हता. आणि आताच्या ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपची संपूर्ण यंत्रणा राबत होती. मोदींची सभा झाली, अमित शहांची सभा नरसीला झाली, नितीन गडकरींची सभा देगलूरला झाली, मुखेडला झाली. एवढ्या सगळ्या सभा, जेवढ्या सभा त्यांच्या जास्त जास्त झाल्या त्या सगळ्या सभेला येऊन लोकांनी ठरवलं की आपल्याला ह्यांना पाडायचं आहे. आणि लोकांनी जेव्हा लोक जेव्हा निवडणूक हातात घेतात तेव्हा कुठल्याही मॅनेजमेंटला कुठल्याही ह्याला ह्या गोष्टी साध्य होत नाहीत आणि अशा पद्धतीची ही निवडणूक झालेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये Ashok chavan राज्यसभेचे खासदार असतील, पण मराठवाड्यांचं नेतृत्व करण्याची संधी त्यांच्याकडे भाजप सोपविण्याची शक्यता आता धूसर झालेली आहे या निकालामुळं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्र हो, या चॅनलवर नव्या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की या निवडणुकीचा परिणाम काय झाला की ज्या सहाच्या सहा विधानसभामध्ये भाजपला नायगाव, देगलूर, बिलोली या मतदारसंघातून प्रताप पाटलाला मागच्या निवडणुकीमध्ये लीड होती, त्या ठिकाणी तर लीड मिळालीच, पण भोकर, नांदेड दक्षिण इथून सुद्धा अशोकराव वसंतराव चव्हाणांना लीड मिळालेली आहे. एक सरपंच ते आमदार अशा पद्धतीचा आणि लोकांमध्ये मिसळून असणारा आणि सगळे सोयरे अधिक असलेला असा नेता आपण सुरुवातीपासून सांगत होतो की तो निवडून येणार आहे. कारण मतदानाच्या दिवशी मी तिथले नरसीचे पत्रकार अत्यंत अभ्यासू आहेत, ते त्यांनी गंदीगुडे त्यांनी त्यांची आकडेवारी माझ्यासमोर ठेवली होती आणि त्यांची आकडेवारी काल मी जेव्हा हे निकाल पाहत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की ती जशाला तशी खरी ठरली. त्यांनी चोवीस एप्रिलला आकडेवारी काढलेली होती, ती जातीनिहाय पूर्ण जिल्ह्याची आकडेवारी त्यांनी काढलेली आहे आणि त्यांनी एकोणसत्तर हजारच्या लीडने वसंतराव चव्हाण निवडून येतील असं गणित माझ्यासमोर ठेवलेलं होता. आणि म्हणजे अशी लोकं राजकारणामध्ये राबणारी आहेत, ते तसा सच्चे कार्यकर्ते की अशा पद्धतीने अनालिसिस देत असतात आणि सगळे एक्झिट पोल चुकतील पण गंदीगुडी चुकले नाही. त्याचा अनुभव मला आला. मी काही गावं मतदान झाल्यानंतर फिरलो आणि त्या गावात फिरल्यानंतर नरसीला त्यांच्याकडे एक दोन तास थांबलो होतो, तेव्हा आमची जी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी जे दाखवलं ते पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की जेव्हा रूट लेवलवर काम करणारा कार्यकर्ता असतो आणि तो जे गणित मांडत असतो ते अत्यंत अचूक असते. अशा पद्धतीचं ते होतं. आणि या निवडणुकीमध्ये जनतेने जनता जेव्हा निवडणूक हातात घेते तेव्हा मी मी म्हणणाऱ्याला ती भुईसपाट करते. इंदिरा गांधींना सुद्धा या भारतातल्या जनतेने पराभूत केलेला आहे आणि म्हणून या निवडणुका एक वेगळ्या प्रकारच्या निवडणुका झालेल्या आहेत. जे ऐन निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन नांदेड लोकसभा मतदारसंघात विजय मिळवण्याचा भाजपचा प्रयत्न काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांनी हाणून पाडलेला आहे. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वावर आता प्रश्नचिन्ह उभं टाकलेलं आहे. अशोक चव्हाण यांना नांदेड जिल्ह्यात मराठा आरक्षण मागणीसाठी मोठा रोष पत्करावा लागला, अनेक रोषाला सामोरं जावं लागलं. भोकर मतदारसंघामध्ये तर अनेक गावांमध्ये त्यांना गावबंदी केली, बहुत मराठा असलेल्या गावांमध्ये. ऐन निवडणुकीमध्ये काँग्रेसला त्यांनी सोडचिठ्ठी दिली आणि ही लोकांना आवडलेली नाही, त्यांचा निर्णय लोकांना पटला नाही आणि तो प्रचारामध्ये आपल्याला दिसून आलेला आहे. आणि काँग्रेसमध्ये ही पोकळी निर्माण झाली हे लक्षात घेताच अमित देशमुखांनी ती जागा बळकावली आणि अमित देशमुख आता मराठवाड्याचे नेते म्हणून पूर्ण मराठवाडाभर फिरत होते. वंचितमधून यशपाल भिंगे सुद्धा इकडे उडी मारली काँग्रेसमध्ये, त्यांनी बारडच्या सभेमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी सुद्धा भाषणं केली. म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघ वसंतराव चव्हाण यांचा संपर्क तसा फक्त नायगाव मतदारसंघापुरता होता, पण अशोक चव्हाण यांचा पक्ष सोडण्याच्या भूमिकेमुळे काँग्रेस कार्यकर्ते चिडले होते. मराठा मताचा रोष अधिक असल्याने अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावी अशोक चव्हाणांसमोर घोषणाबाजी करण्यात आली होती. त्यांची गाडीही अडविली गेली होती. त्यांच्या पत्नी व मुलींनाही आरक्षण समर्थक कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलेलं होतं. त्यामुळे मराठा बहुल गावामध्ये प्रचार करायला जाण्याचंही अशोक चव्हाणांनी टाळलेलं आहे. धर्माबादमध्ये सुद्धा असंच झाला, त्यांना लोकांनी घेराव घातला मराठा कार्यकर्त्यांनी. म्हणजे निवडणूक जरी प्रताप पाटील चिखलीकर लढत असले तरी प्रतिष्ठा अशोक चव्हाण यांची पणाला लागली होती. चव्हाण यांच्या चव्हाण विजयाच्या उंबरठ्यावर असल्याने आता अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्य शक्यता आहे. ते राज्यसभेचे खासदार असतील पण मराठवाड्याचे नेतृत्व करण्याची संधी त्यांच्याकडे भाजप सोपवण्याची शक्यता आता धूसर झालेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण नांदेड जिल्ह्यात अकरा लाख अठ्ठावीस हजार मतदान झालं होतं. तेवीस उमेदवारात मतविभाजन घडून आणण्यात भाजपला यश मिळालेलं नाही. मराठा, मुस्लिम आणि दलित मताचं एकत्रीकरण झाल्यामुळं ज्या मतावर Ashok chavan निवडून यायचे ती सर्व मते वसंत चव्हाण यांच्या पारड्यात पडल्याचे दिसून येते आहे. प्रताप पाटील चिखलीकर हे या निवडणुकीत मागच्या बाकावर बसून दिसून येत होते. त्याच चव्हाण यांचे भाजपमध्ये येण्याच्या कारणाचीही भर पडली आणि अशोक चव्हाणांनी पूर्ण ताकद पणाला लावली. त्यांनी काही कमीही केलं नाही. देगलूरला गेले, देगलूरमधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून घेतला. ज्या ज्या भागात गेले त्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी आग्रहाने आपल्या पक्षामध्ये समावेश करून घेतला आणि त्यांची ताकद पणाला लावली. पण जनता जेव्हा बिघडते, कारण नरशीच्या सभेमध्ये नंतर शेतकरी जे बोलत होते, महागाई, बेरोजगारी ही सगळी जी प्रश्न होती, रामतीरच्या बूथवर मतदारांनी व्ही व्ही एम मशीनवर कुऱ्हाड मारणं असो किंवा मतदार मताला न जाणं असो, मतदारांचा जो रोष होता, आक्रोश होता, तसं तर नांदेडच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वसंतरावांच्या प्रचाराला कोणीही आले नव्हतं. न उद्धव ठाकरेंच्या पक्षातून कोणी आलं होतं, न शरद पवारांच्या, म्हणजे आघाडी, इंडिया आघाडीमधून कुठलाही मोठा नेता आलेला नव्हता. एक अमित देशमुख सोडले तर दुसरं कोणीही बाहेरचं नव्हता. आणि तसं पाहता वसंतराव चव्हाणांचं वक्तृत्व सुद्धा फार काही प्रभावी आहे असं नाही. अविनाश भोसीकर तर ते माझ्या स्पर्धेतच नाहीत, ते बिमार आहेत, ते काही व्हेंटिलेटरवर आहेत, ते काही करू शकत नाहीत असं बोलत होते आणि माझी स्पर्धा प्रताप पाटील चिखलीकरांशी आहे असं म्हणत होते. पण आपण पाहिलेलं आहे की वसंतराव चव्हाण कशी या मताने निवडून आलेले आहेत. तर प्रश्न हा आहे की नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर निवडून आले असते तर दोन सत्तेची केंद्र उगवली असती. आता प्रताप पाटील चिखलीकर पडल्यामुळं Ashok chavan एकच सत्तेचं केंद्र असेल आणि अशोक चव्हाणांच्या कार्यकर्त्यांना चांगली स्पेस मिळेल आणि प्रताप पाटील चिखलीकर स्वतःच काही फार कर्तृत्ववान नसल्यामुळं आणि त्यांचं शिक्षण फारसं अधिक नसल्यामुळं किंवा त्यांचं बोलण्याचा प्रभाव वगैरे नसल्यामुळं सगळ्याच गोष्टी दमदाटीने करता येतात, सगळ्याच गोष्टी पैशाने करता येतात असं नसते आणि त्यामुळं मग त्यांचं सत्ता केंद्र मात्र मागं पडत जाईल आणि भाजपमध्ये नव्याना नव्याने आपली प्रतिष्ठा, आपलं कर्तृत्व अशोक चव्हाणांना सिद्ध करावं लागेल. पुढच्या काळामध्ये विधानसभेला तर काय होईल माहीत नाही, कारण अवघ्या पाच महिन्यावर तीन महिन्यावर विधानसभा आलेला आहे. नोव्हेंबरमध्ये कार्यकाल संपतो आणि मग कार्यकाल संपण्या अगोदरच ऑक्टोबरमध्ये डिक्लेअर झाल्या तर डिसेंबरमध्ये निवडणुका होतात विधानसभेच्या आणि मग त्यावेळेस काय होईल हेही आपल्याला पाहावं लागेल. कारण आणि ही सगळी जी कार्यकर्ते आहेत, जनता जेव्हा पाठीशी असते, आणि मी असं म्हणालो होतो की मागच्या व्हिडिओमध्ये महिन्यापूर्वी केलेल्या की वसंतराव चव्हाण पडले तरीही जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याचा फायदा विधानसभेला होईल पुन्हा आता जरी हे झालं तरी, कारण इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये भाजप प्रचंड पुढे होती, ते फार कसोटीने हे सगळं करत होते. मुख्यमंत्री इथंच होते, अमित शाह होते, नितीन गडकरी होते आणि ही सगळी ताकद त्यांनी लावली होती. पण जनतेने हे दाखवून दिलेलं आहे की जनता जेव्हा बिघडते तेव्हा ती अशा सहजासहजी मतदान करत नाही, ती मताधिकार म्हणून बजावते. आपल्याला भाजपला पाडायचं आहे म्हणून लोक मतदान करत होते आणि हे सगळं चित्र आपण पाहिलेलं आहे. आणि लोकशाहीमध्ये भारतामध्ये सातत्याने ह्या गोष्टी झालेल्या आहेत. दोन हजार चारमध्ये सुद्धा सगळेच एक्झिट पोल चुकले होते, तसाच काहीसा प्रकार आताच्या एक्झिट पोलचा सुद्धा झालेला आहे. सगळ्याच एक्झिट पोलनी, सगळ्या मीडियाने सांगितलं होतं की नाही नाही तीनशे साडेतीनशेच्या पुढं येतील म्हणून, पण ते सगळं बाद ठरलेलं आहे. आणि म्हणून आपण निवडणुकीकडं अशा वेगळ्या अंगाने न पाहता, आपल्या आपल्या चष्म्यातून न पाहता थोडं लोकांमध्ये फिरून हे सगळं पाहिलं पाहिजे. काही बुद्धिवादी घरात बसूनच बुद्धिवादी आहे असं हे करत असतील तर ते काही होत नसते. आम्ही काही बुद्धिवादी आहे म्हणून मी हे सांगतो आहे असं नाही, तर आपण सामान्यांकडून हे समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आपण सामान्य लोकांना विचारत असतो की बाबा आमच्यापेक्षा अधिक तुम्हाला कळते राजकारण, त्याच्यामुळे तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटते. आणि गंदीगुडेंनी जी माहिती दिली, गंदीगुडेंनी जे गणित मांडलं होतं ते अतिशय अचूक ठरलेलं आहे आणि म्हणून मी त्यांच्या त्या अचूकतेला, त्यांच्या त्या गणिताला सल्यूट करतो. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. या लोकसभा निवडणुकीच्या इलेक्शनच्या नंतर आता आकड्यांचा खेळ कसा होईल, काय होईल, नितीश कुमार काय करतील, चंद्रबाबू नायडू काय करतील, यावर आता आपल्याला लक्ष द्यावं लागेल. कारण ही सगळी घटक पक्षांना आता ती निर्णायक ठरलेली आहेत आणि म्हणून मित्र पक्षांना काही किंमत न देता ज्या पद्धतीने भाजप वावरत होती ती आता वावरता येणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीकडे आपलं लक्ष द्यावे लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.